हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो मला बऱ्याचदा कमेंट्स येत असतात की घर भाड्याचं आहे का, तुझं घर स्वतःचं आहे, Government Quarter आहे का, किंवा home tour दे, बेडरूम टूर दे. तर अशा प्रकारच्या बऱ्याच कमेंट मला रिसीव्ह होत असतात. तर सो त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. सोबतच माझं संपूर्ण घर तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आतापर्यंत बऱ्याचदा मी लिव्हिंग रूम टूर एकदा दिलेला आहे, किचनचा टूर पण दिलेला आहे, पण ओव्हरऑल सर्व घर मी तुमच्यासोबत आणखीही शेअर केलेलं नाही आहे. आज मात्र संपूर्ण घराचा टूर मी तुम्हाला देणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आणि या चार भिंतींना घरपण द्यायचं काम जे आहे आपण गृहिणी करत असतो. आपल्या सूझबूजने, आपल्या समजदारीने आपण या घराला घरपण देत असतो. तर छोट्या मोठ्या गोष्टी वापरून, छोटे मोठे DIYs करून मी छानपैकी माझं घर सजवलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करायला खरंच मला खूप जास्त आनंद होत आहे. सो चला आत्ता व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असतो की तुझं घर स्वतःचं आहे का? तर नाही, मी Government Quarterमध्ये राहते. तर हे गव्हर्मेंटकडनं आम्हाला मिळालेलं घर आहे आणि एका फ्लोअरवर असे 4 फ्लॅट आहे आणि ही आहे लिफ्ट. आणि माझ्या सर्व मैत्रिणींचं मी मनापासनं माझ्या हॅपी प्लेसमध्ये खूप सारं स्वागत करते. सो चला आत्ता मी तुम्हाला माझं घर दाखवते. सो हे आहे मेन एंट्रन्सचं दार आणि इथे मी बघा एक छान फिलोडेंड्रॉनचं प्लांट ठेवलेलं आहे. त्यावर दिसेल तुम्हाला आमची नेम प्लेट जी मी स्वतः कस्टमाइज केलेली आहे. आणि एंट्रन्सवर मी फार काही डेकोरेशन केलेलं नाही आहे, कारण बाहेर खूप जास्त धूळ येते आणि वस्तूही खराब होतात आणि त्या मेंटेन राहत नाहीत. सोबतच म्हणजे वर बऱ्याचदा कुत्रे वगैरे येतात आणि ते सर्व खराब करून जातात. त्यामुळे बाहेर तुम्हाला असं सिंपल सिंपल दिसेल सर्व काही. चला तर आता आत जाऊयात.
आणि हे एंट्रन्स गेट ओपन होतं लिव्हिंग रूममध्ये. आणि हा आहे लिव्हिंग रूमचा 360 डिग्रीचा लुक. आणि चला आता पटपट तुम्हाला लिव्हिंग रूमच्या सर्व वस्तू मी व्यवस्थित दाखवते. बघा, मेन गेटच्या साईडलाच इथे श्री गणेशाय नमः असं लिहिलेलं एक की होल्डर आहे आणि हे आम्हाला कपड्यांसोबत फ्री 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 मिळालेलं आहे, त्यामुळे त्याची मजा काही वेगळीच आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे जे दिसत आहे हे क्लिप्पन आर्ट आहे, जे मी स्वतः बनवलेलं आहे कार्डबोर्ड आणि वॉलपुट्टीच्या मदतीने. तर हेही अगदी झिरो बजेट DIY आहे माझं आणि खूप मस्त दिसतं. मी आजपर्यंत बनवलेल्या सर्व वस्तूंमध्ये one of the most favourite आहे माझं. आणि त्या खालोखाल बघा इथे आम्ही ठेवलेला आहे आमचा सोफा. हा लाकडी सोफा 3+2 सीटर आहे. छान आहे, मजबूत आहे, सागवानी आहे आणि याचा लुक पण खूप मस्त आहे, सुंदर आहे, एलिगंट आहे. आणि दोन सोफ्याच्या मध्ये या कॉर्नरला ही स्पेस रिकामी होती, तर तिथे आम्ही ठेवलेला आहे हा ट्रायपोड लॅम्प. खूप सुंदर आहे हा लॅम्प, मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व माझ्या DIY वस्तूच मी ठेवलेल्या आहेत. तिन्ही ज्या वस्तू दिसत आहेत त्या तिन्ही DIY आहेत. नंतर त्या बाजूला एक मस्त असं स्नेक प्लांट ठेवलेलं आहे या कॉर्नरमध्ये ग्रीनरी ॲड करण्यासाठी. आणि त्या बाजूच्या भिंतीला सोफ्याच्या वर छान असं एक square shape wooden wall shape मी हँग केलेलं आहे आणि त्यामध्ये मी स्वतः बनवलेले खूप सारे DIY आहेत. काही वस्तू मीशोवरनं बोलवलेल्या आहेत आणि मस्त असं डेकोरेट केलेलं आहे आणि त्यामुळे माझी ही पूर्ण भिंत खूप सुंदर दिसते. आणि इथे आहे बघा आमचा सेंटर टेबल, जो असा बिलकुल सिंपल सिंपल मी ठेवलेला असतो, अजिबात त्याला डेकोरेट करत नाही, कारण आमच्याकडे डायनिंग टेबल नसल्यामुळे या सेंटर टेबलचा उपयोग बऱ्याचदा ॲज अ डायनिंग टेबलसुद्धा होत असतो. यावर बऱ्याचदा मुलांची बुक्स असतात, खेळणी असतात, त्यामुळे तो अगदी सिंपल ठेवलेला आहे. त्यानंतर या कॉर्नरला एक छान असं प्लांटर सेट मी ठेवलेला आहे आणि खरंच या प्लांटर सेटमुळे म्हणजे खूप छान दिसतं ही लिव्हिंग रूम आणि छान ग्रीनरीसुद्धा ॲड होते. आणि प्लांट्स हे मी नेहमी बोलत असते, प्लांट्स हे म्हणजे अगदी स्वस्तातलं डेकोरेटिव्ह थिंग्स आहेत, त्यामुळे त्याचा मी पुरेपूर उपयोग हा करतच असते. त्यानंतर बाजूच्या विंडोला मी इथे हँग केलेले आहेत माझे अतिशय सुंदर असे कर्टन्स आणि त्या बाजूला आहेत हे दोन टी लाईट होल्डर आणि स्टार शेप फेअरी लाईट्स हे माझे इथेच हँग केलेले असतात नेहमीसाठीच. आणि त्यानंतर बघा हे माझे दोन कर्टन्स आहेत, विंडो कर्टन्स, आणि त्या खालोखाल एक हा छोटूसा बेड. ही भिंत काहीशी अशी दिसते आणि त्या बाजूला ही जी भिंत आहे आणि यावर जे टेक्चर आर्ट तुम्हाला दिसत आहे हे मी स्वतः केलेलं आहे आणि यासाठी मी नवरोबांचा म्हणजे खूप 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 सारा ओरडाही खाल्लेला आहे.
कारण ऑलरेडी कलरिंग झालेलं होतं आणि त्यानंतर मी हे रिकामे कामं केले असं त्यांचं म्हणणं होतं. 3 दिवस लागलेत मला हे सर्व करायला. पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी तर ते सतत मला ओरडतच होते, पण तिसऱ्या दिवशी जेव्हा त्याला गोल्डन टच दिला आणि ते असं उठून दिसायला लागलं टेक्स्चर, तेव्हा मात्र त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी थोडी का होईना पण माझी स्तुती केली आणि त्यामुळे माझ्या भिंतीचा लुकही खूप जास्त चेंज झाला. खूप सुंदर दिसतं हे टेक्स्चर आर्ट. आणि त्याच्या बाजूला इथे जो कॉर्नर आहे तिथे बघा एक स्टूल ठेवलेला आहे आणि त्यावर एक छान हे जे शंकरजीची मूर्ती दिसत आहे हे ॲक्च्युली माझं एक बॉटल आर्ट आहे आणि इथे मी ते छान प्लांटच्या मधोमध डेकोरेट करून ठेवलेलं आहे. आणि त्या बाजूला इथे आहे आमचा हा TV आणि त्याच्या खाली एक छोटूसं माझं हे क्यूट असं प्लांटर जे सुद्धा एक बिस्लरीपासनं बनवलेलं DIYच आहे.
सो अशा प्रकारे सजवलेली आहे मी माझी लिव्हिंग रूम. अगदी प्रॅक्टिकल फंक्शनल आहे. माझं घर नेहमीसाठी डेली हे असंच असतं. फक्त काही फंक्शन असेल किंवा सणवार असतील तर त्यामध्ये मी आणखी काहीतरी ॲड करत असते, नाहीतर छान अशी मोकळी स्पेस असते माझ्या घरामध्ये. जो सेंटर टेबल असतो तो तर नेहमी रिकामा असतो. सो आणि हा जो पसारा आहे मुलांचा तोही नेहमी असाच असतो, कारण हा पसाराच आपल्या घराला गोकुळ बनवत असतं. त्यामुळे मुलांच्या खेळण्याला आपण पसारा अजिबात म्हणू शकत नाही. सो हा जो इथे दोन दरवाजे आहेत, एक जातो पॅसेजकडे आणि एक जातो गॅलरीकडे. सो चला आधी माझं हॅपी प्लेस तुम्हाला मी दाखवते. So this is my happy place. माझी गॅलरी, माझं गार्डन, माझी म्हणजे हार्ट आहे माझ्या घराचं म्हटलं तरी चालेल. तर वरची जी भिंत दिसत आहे त्यावर वॉर्ली आर्टच्या बॉर्डर केलेले आहेत मी. आणि त्यानंतर हे सुंदर सुंदर प्लांट्स, मला प्लांट्सची गार्डनिंगची भयंकर आवड आहे आणि ही माझी हॉबी आहे आणि ती मी खूप चांगल्या प्रकारे जोपासत आहे. तर तुम्हाला दिसतच असेल त्या बाजूची वॉल मी काही अशा प्रकारे डेकोरेट केलेली आहे. जी काही पेंटिंग वगैरे आहे, जे काही DIY दिसतील, जे काही हे टॉईज आहेत गार्डन टॉईज, सर्व काही मी घरीच बनवलेलं आहे आणि सर्व वेस्ट प्लास्टिकपासनं वेस्ट मटेरियलपासनंच बनवलेलं आहे. सो माझं गार्डन तुम्हाला खूप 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 कलरफुल दिसेल, कारण सर्व प्लांट्सही कलरफुल्स आहेत आणि सर्व प्लांटर्सही इथे कलरफुल आहेत. तुम्हाला एकही प्लांटर असं साधं दिसणारच नाही. सो हे काही बॉटलपासनं बनवलेले प्लांटर्स आहेत, अगदी चिटकू चिटकूशे, पण त्यात प्लांट खूप छान ग्रो झालेले आहेत.
आणि तुम्हाला माझं गॅलरीचा जर व्हिडिओ बघायचा असेल डिटेल तर त्या संबंधित 2-3 व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहेत, तर ते तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता.
हो, अशी सजवलेली आहे मी माझी गॅलरी. आणि या बाजूला हा जो वे आहे हा पॅसेज वे आहे आणि इथनं पहिला जो दरवाजा आहे तिथनं आत गेलं की तो आहे माझा किचन. आणि किचनच्या दरवाजात उभं राहिलं की तुम्हाला दिसेल हे माझं सुंदर असं देवघर. तर वर जो कलर केलेला आहे तोही घरीच केलेला आहे. त्यानंतर चला देवघरात बघा, इथे आहे संत शिरोमणी गजानन महाराज यांची मूर्ती, त्या बाजूला गणपती, त्याच्या बाजूला आहे अन्नपूर्णा माता, हे आपले बाल गोपाल कृष्ण आणि बाजूला आहे शिवलिंग. बस इतकेच देव माझ्या देवघरात आहे आणि छान असं माझं देवघर मी डेकोरेट केलेलं आहे. आणि बाजूलाच जे काही पूजेशी संबंधित सामान असतं ते मी असं ठेवलेलं असतं. आणि मी माझं देवघर कसं डेकोरेट केलेलं आहे किंवा कसं स्वच्छ करते या संबंधितचे व्हिडिओही आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत. आणि त्याच भिंतीला इथे आहे माझी भांड्यांची रॅक आणि नॉन मॉड्युलर किचन असल्यामुळे ती खरंच खूप जास्त उपयोगी पडते. त्या बाजूला मुलांच्या इथे स्कूलच्या टिफिन बॅग्स आहेत, बाजूला फिल्टर आणि वर आहे एक छोटासा एक्झॉस्ट फॅन, त्याखाली आहे गॅसची शेगडी, साईडला एक प्लांट. आणि बघा काउंटर टॉपवर फक्त मी एवढंच सामान ठेवलेलं आहे, ते म्हणजे लोणच्याची भरणी, मिठाची भरणी, एक चॉपर आणि बाजूला आहे स्पून फोर्क होल्डर आणि जे मोठे चम्मच ठेवायचं एक होल्डर. त्यावर जी भिंत आहे तिला मी अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे बघा. आणि त्यावर छान छान क्यूट क्यूट डेकोरेटिव्ह आयटम्स जे किचनशी संबंधित आहेत ते ठेवलेले आहेत. आणि त्यातला सर्वात माझा फेवरेट आहे तो म्हणजे हा चायवाला आणि ही आहे आमची शांताबाई. आणि बाजूचे जे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत त्या माझं मसाले आणि विलायची वगैरे ठेवलेली असते. आणि इथे बघा ही एक लेडी आहे, त्याखाली आहे हा हंग्री बॉय आणि बाजूला तसंच एक हँगिंग आहे. आणि ह्या दोघी लेडी मलाच रिप्रेझेंट करतात, म्हणजे कधी खूपच प्रेमळ तर कधी कधी खूपच तापलेली. आणि त्या बाजूलाच इथे मी हे नवीनच आता काचं बसवून घेतलेले आहेत आणि तो एरिया आणखी डेकोरेट करायचं बाकी आहे. अशाच रँडम वस्तू काहीतरी मी त्यावर ठेवल्या आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत माझा काउंटर टॉप हा नेहमी तुम्हाला पाहायला मिळेल, कारण त्यावर जास्त गर्दी झाली की मग मला कामं सुचत नाहीत. आणि ही आहे विंडो आणि माझ्या घरातल्या प्रत्येक कॉर्नरमध्ये तुम्हाला प्लांट्स पाहायला मिळतीलच. आणि इथे जे प्लांट्स आहेत ना त्या सर्व कटिंग्स आहेत, कारण इथे सहसा कोणी हात लावत नाही, त्यामुळे त्या कटिंग्स जरा सुरक्षित राहतात. कारण जेव्हा आपण कटिंग ग्रो करतो ना तर त्याला हलवायला नको, त्याचे मुळं जोपर्यंत येत नाहीत किंवा घट्ट होत नाहीत तोपर्यंत, म्हणून इथे त्यांची स्पेस आहे. आणि बाहेरचा व्ह्यू बघा, हा असाच व्ह्यू मी दररोज इथे उभी राहून एन्जॉय करत असते.
आणि काउंटर टॉपच्या खाली ज्या शेल्फ आहेत त्यामध्ये जे डेली मला स्वयंपाकाला लागतं अशा वस्तू मी ठेवलेल्या आहेत की ज्या स्वयंपाक करताना अगदी माझ्या हाताशी येतील, मला जास्त धावपळ करावी लागणार नाही अशाच. आणि त्या बाजूला इथे बघा माझा फ्रीज आहे आणि फ्रीजवर इथे मी एक छान कप प्लांटर बनवलेला आहे. त्या बाजूला सोप सुपारीचा आहे आणि त्याखाली आहे ओव्हन आणि त्याखाली आहे माझा छोटूसा फ्रीज. आणि त्याच्या बाजूला पुन्हा ही एक भांड्यांची रॅक आहे, त्यामध्ये माझे सर्व छोटे मोठे म्हणजे 1 किलोपासून तर 30 किलोपर्यंतचे सर्व जे डबे आहेत ते आरामात मावतात. त्या बाजूला ही जी भिंत आहे इथे आहे माझं कबर्ड, कारण कबर्ड ठेवायला दुसरीकडे कुठेही जागा नाही, तर इथेच मी ठेवलेलं आहे आणि छान या कोपऱ्यात व्यवस्थित ते बसलेलं आहे. आणि इथे आहे तुमची होस्ट म्हणजे मी स्नेहा. सो असा दिसतो माझ्या किचनचा लुक. आणि हो, वरच्या साईडला एक सज्जसुद्धा आहे आणि त्यावर मी असंच रँडम थोडंफार सामान ठेवलेलं आहे. आणि चला आता बाहेर चला. तर किचनमधनं बाहेर आल्यावर हा आहे पॅसेज एरिया. नुकताच यावरचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की चेकआउट करा. इथे आहे एक बेसिंग आणि हँडवॉश, त्यानंतर एक नॅपकिन, ब्रश होल्डर आणि हा माझा DIY आरसा. आणि हा वॉलपेपर लावून आता एखाद वर्ष झालेला आहे तरी छान दिसतो, अगदी नवीन करकरीत दिसतो. तर बघा अशा प्रकारे हा जो माझा ड्रेसिंग एरिया आहे तो मी ऑर्गनाईज करून ठेवत असते, कारण अदर ठिकाणी कुठेच ड्रेसिंग टेबल नाही आहे, त्यामुळे हाच area as a dressing area म्हणून यूज होतो. आणि आता बघा इथे आहे आमचं जे काय टॉयलेट बाथरूम आणि हा पडदा असतो त्याला कव्हर करण्यासाठी. आणि याच्या अगदी समोरासमोरील भिंत, त्यावर मी बघा काही फ्रेम्स लावलेले आहेत, म्हणजे ही आमची मेमोरी वॉलसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि त्या बाजूला हे माझं मायक्रोमे वॉल हँगिंग आहे जे मी घरी स्वतः तयार केलेलं आहे. त्यावर एक छान क्यूट कपल बसवलेलं आहे. आणि त्याखाली बघा इथे आहे माझं एक खूप सुंदर फ्लॉवर वास. तर बघा हा जो पॅसेज वे आहे हा सुद्धा मी छान असा म्हणजे फंक्शनल आहे, डेकोरेट केलेला आहे, खूप जास्त गजबज नाही. आणि वर तुम्हाला एक सुंदर फ्रेम पाहायला मिळेल जी पुन्हा हँडमेड आहे. आणि चला आत्ता जाऊयात माझ्या बेडरूममध्ये. तर ही आहे आमची बेडरूम आणि असा दारावर टॉवेल आणि दाराच्या मागे असे भरपूर कपडे जर नसतील तर ते मिडल क्लास घर कसं ओळखायला येईल नाही का. सो हे असं नेहमीसाठी असतं. आणि त्यानंतर इथे आहे एक टेबल आणि त्यावर हा जग आणि हा ग्लास नेहमीसाठी असाच असतो. त्या टेबलवर बघा इथे मी छान छान वस्तू डेकोरेट केलेले आहेत. तर हे आहे माझ्या आरोहीचं फेरी हाऊस आणि ते मी पुन्हा म्हणजे बॉटल आर्टच आहे. त्या बाजूला जे मास्किंग टेप असते त्यापासून हे पेन होल्डर बनवलेलं आहे. इथे आहे माझी ही डायरी आणि म्हणजे डेलीचं जे माझं प्लॅनिंग असतं त्यामध्ये लिहित असते, त्यामुळे ती तिथेच ठेवून असते. तिथे आणखी एक लॅम्प, वर आहे गिटार आणि गिटारच्या बाजूला एक सुंदर असं वॉल शेल्फ आहे आणि त्यामध्ये बघा एक आउल प्लांटर, खूप सारे बुक्स आणि हा माझा क्यूट क्यूट रॅबू.
आणि सोबतच बऱ्याचशा वस्तू मी डेकोरेट करून ठेवलेल्या आहेत आणि सर्व हँडमेड आहेत. त्या खालोखाल इथे आहे CPU आणि सोबतच हे एक ऑर्गनायझर आहे, मुलांच्या स्टेशनरी ठेवायला मी बनवलं होतं. आणि असा दिसतो हा एरिया. आता खिडकीमधनं भरपूर ऊन येत आहे, त्यामुळे म्हणजे कॅमेरा व्यवस्थित कॅप्चर नाही करत आहे. त्या बाजूला आहे माझा हा भोप्या. या टेडीचं नाव माझ्या आरोहीने भोप्या ठेवलेलं आहे आणि याचा एक डोळा काढून पिऊन एक कधीचाच फेकलेला आहे. सो असा हा आमचा टेडी आहे. आणि या चेअरच्या खाली असतं आमचं हेल्मेट. आणि त्यावर बघा ही एक खिडकी आहे आणि त्यामध्ये मी सुंदर असे कलरफुल प्लांट ठेवलेले आहेत, जे की माझ्या बेडरूमला मस्त कोझीनेस देतात, खूप सुंदर असा लुक देतात. आणि चला प्लांटची गोष्ट निघालीच तर बाहेरचा व्ह्यूही तुम्हाला दाखवते. तर हा असा मस्त ग्रीन ग्रीन व्ह्यू हा माझ्या बेडरूमच्या खिडकीमधनं दिसत असतो. सो चला खिडकीच्या बाजूलाच इथं आहे हे मस्त मोठं असं वॉर्डरोब. जे वरचे दोन कप्पे दिसतात त्यामध्ये अगदी कधीतरीच लागणारं सामान आहे. आणि खालचे दोन्हीही कबर्ड आम्ही आमचे जे डेली वेअरचे कपडे असू देत, ब्लँकेट्स असू देत, त्यासाठी यूज करतो. आणि ही एक चिंकी पिंकी आहे, ही एक डॉल होती, खालचा भाग फाटला तर फेकून दिला आणि त्याला अशा वेण्या करून ॲज अ क्लचर होल्डर म्हणून ते मी यूज करत आहे. कशी वाटली आयडिया नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्या बाजूला पुन्हा बघा, हे आहे माझं सुंदर एक वॉल शेल्फ जे मी घरी बनवलेलं आहे लाकडाच्या तुकड्यांपासनं. आणि त्यावर ह्या ज्या वस्तू दिसतात त्यासुद्धा सर्व हँडमेड आहे. आणि इथे दिसत आहे तुम्हाला सुंदर असं मायक्रमे वॉल शेल्फ आणि त्यावर आमची ही फॅमिली. हा आहे आमचा बेड. ॲक्च्युली हे दोन बेड आहेत बघा, इथनं तुमच्या लक्षात येईल. तर हे आम्ही असे अटॅच केलेले आहेत, म्हणजे मोठा असा बेड तयार झालेला आहे. आणि हे आहेत माझ्या बेडरूममधले कर्टन्स, जे म्हणजे खूप मळ सपाटतील असे कर्टन्स इथे मी चॉईस केलेले आहेत. आणि त्यानंतर बघा Government Quarter आहे आणि भिंतींना पोपडे नाही, ए तो भाई होने से रहा. तर बघा यावरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे Government Quarterच आहे, कारण जिकडे तिकडे भिंतींना असे मस्त पोपडे आलेले दिसतील. आणि हे दर पावसाळ्यात येतात. दिवाळीत मी त्यांना रिकवर करते, पण पुढच्या पावसाळ्यात पुन्हा ते जसेच्या तसे होतात. सो असा आहे माझा बेडरूमचा लुक, अगदी सिम्पल आणि फंक्शनल. तर बेडरूमलासुद्धा एक गॅलरी अटॅच आहे. सो चला तुम्हाला गॅलरीत घेऊन जाते. ही ॲक्च्युली आमची ड्राय बाल्कनी आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला कपडेच कपडे वाळत घातलेले दिसतील. अच्छा, कपडेच नाहीत बरं, काही प्लांटसुद्धा आहेत. तर बघा हे छान मॉस रोज आणि पॉर्च्युलकाचं प्लांट आहे, पुन्हा तुळस आहे, खूप सारे फुलांची झाडं आहेत, गोड निंब आहे, प्लांटच प्लांट आहे. सो गव्हर्नमेंटचं जरी असलं ना तरी हे माझं घर आहे आणि तितक्याच आत्मीयतेने मी याला जपत आहे.
सो फ्रेंड्स, असं आहे माझं छोटंसं घर, माझं घरटं जे मी खूप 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 प्रेमाने सजवलेलं आहे. खूप काही म्हणजे अशा महागड्या वस्तू जरी नसतील ना तरी स्वस्तातल्याच काही वस्तू किंवा हँडमेड DIY करून मी माझं घर खूप जास्त प्रेमानं सजवलेलं आहे. सो होप तुम्हाला माझं घर आवडलं असेल आणि जे स्वप्नातलं घर आहे, जे माझं स्वतःचं घर आहे, तेही एक दिवस होईलच. त्यासाठीची वाटचाल ही आमची चालूच आहे. जागा आम्ही घेऊन ठेवलेली आहे, पण घर व्हायला आणखी वेळ आहे. सो जर देवाची साथ असेल, तुमच्या सर्वांची साथ असेल तर तेही लवकरच होईल. म्हणजे घर हे घर नसतं, म्हणजे आपलं अस्तित्व, आपल्या सर्व भावना ह्या घरासोबत असतात. भलेही ते भाड्याचं का असू देत किंवा गव्हर्नमेंटचं का असू देत, पण आपण इथे राहत असतो. आपल्या खूप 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 साऱ्या मेमरीज या घरासोबत जुळलेल्या असतात. सो हे घर माझं जरी स्वतःचं नसलं, गव्हर्नमेंटचं जरी असलं तरी म्हणजे माझं सर्वस्व आहे. सो चला तर तुम्हाला हे माझं घर आवडलं असेल, माझं छोटंसं घरटं आवडलं असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये, बहिणींना किंवा इतर मैत्रिणींना जर होम डेकोरेशनची आवड असेल तर नक्कीच तुम्हाला माझ्या या होम टूरमधून काहीतरी आयडिया मिळतीलच. सो त्यांच्यासोबतही शेअर करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं माझं घर ते. सो चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. सो तोपर्यंत बाय, टाटा.